तर सध्या जो काही वाद सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर रुपाली चाकणकर यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि त्यानंतर ते माध्यमांशी बोलतायत. आपण थेट जाऊयात.
मी गेले चार पाच दिवसापासून ज्या पद्धतीने आरोप केले जातात त्या सगळ्या आरोपांचं उत्तर मी तुमच्या सोबत स्वतंत्र प्रेस घेऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईन. आणि तुम्हाला कल्पना आहे, माझ्या हातात कागद पुरावे असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचं वक्तव्य करत नाही. त्याच्यामुळे पुराव्यासहित तुमच्या बरोबर तुमच्या समोर बसेल.
तुमच्याच पक्षातल्या रुपाली ठोंबरे.
धन्यवाद.
तर गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या आरोपांना मी उत्तर देणार असल्याचं रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. या संदर्भात एक स्वतंत्र प्रेस कॉन्फरन्स घेईन आणि या सगळ्या आरोपांना उत्तर देईल असं रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय. आत्ताच त्यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना रुपाली चाकणकर यांनी ही माहिती दिली आहे.